Rahaupdatenews.
चाळीसगाव येथे 82 निरंकारी भक्तांकडून रक्तदान करण्यात आले. युगप्रवर्तक बाबा गुरबचन सिंह यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांच्या शिकवणीतून रक्त नालियों में नहीं तो नाडियों में रहे नाही ही प्रेरणा घेत संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशन दिल्ली शाखा चाळीसगावच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील रक्तदान करण्यात आले. धुळे झोन 36 बी अंतर्गत हिरालाल पाटील, झोनल इन्चार्ज, धुळे झोन 36 बी यांच्या मार्गदर्शनाखाली स्वर्गीय चंदीराम बजाज हॉल, सिंधी कॉलनी, धुळे पुलाजवळ, चाळीसगाव येथे सकाळी 9 ते 4 यावेळी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. एक दिवस अगोदर संपूर्ण चाळीसगाव शहरात पायी जनजागृती रॅली काढण्यात आली होती. रक्तदान शिबिराचे उद्घाटन चाळीसगाव तालुक्याचे उद्योजक व माजी नगरसेवक शेखर बजाज व संत निरंकारी मंडळाचे ज्ञान प्रचारक राजकुमार वाणी यांच्या हस्ते दीप प्रज्वलन व फीत कापून करण्यात आले. संत निरंकारी मंडळ रक्तदान अभियान, स्वच्छता अभियान, वृक्षारोपण, नेत्र तपासणी अशा अनेक मानवतेच्या हिताचे कार्यात योगदान देत आहेत. चाळीसगाव शाखेचे मुखी झुलेलालजी पंजाबी यांनी शेखर बजाज यांचे स्वागत करत संत निरंकारी मंडळाच्या वतीने आभार मानले. यावेळी एकूण 82 रक्त युनिट संकलन करण्यात आले, ज्यात चार महिला देखील सामील होत्या. सदरचे रक्त संकलनासाठी जळगाव येथील इंडियन रेड क्रॉस सोसायटीचे डॉक्टर व कर्मचारी उपस्थित होते. आलेले सर्व अतिथीगण यांनी मिशनच्या कार्याची प्रशंसा करत म्हणाले की मिशन आध्यात्मिक कार्यासोबत सामाजिक उपक्रमांचे देखील शिस्तबद्ध नियोजन करून सुंदर रूप दिल्याचे सांगितले. रक्तदान शिबिरात प्रशस्तीपत्र व भेटवस्तू देण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी चाळीसगाव शाखेचे मुखी झुलेलाल पंजाबी तसेच चाळीसगाव ब्रांचचे अकाउंट जयसिंग पाटील, कॅशियर बाबाजी कवडे, सेवादल संचालक सतीश भालेराव, सेवादल शिक्षक ईश्वर कुमावत, महिला सेवादल इन्चार्ज मनीषा मराठे तसेच सर्व खेड्यापाड्यातील प्रबंधक, प्रचारक तसेच सर्व साध संगत व सर्व सेवादल सदस्य पुरुष व महिला यांनी परिश्रम घेतले. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.